नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे, निमित्त आहे सुनीता विल्यम्स आणि नागपूरची दंगल यांचं. मित्र हो, अंतराळवीर सुनीता विल्यम्स या नऊ महिने अंतराळात राहून काल सकाळी फ्लोरिडाच्या समुद्रात सुखरूपपणे उतरलेल्या आहेत. हा सगळ्या मानवजातीला एक आनंदाचा क्षण आहे, विशेषतः महिलांना तो आहे. आणि त्यातही विशेष सुनीता विल्यम्स या भारतीय वंशाचा वंशाच्या असल्यामुळे भारतीयांना विशेष आनंद होत आहे. सुनीता विल्यम्स या गुजरातमधल्या आहेत, मेहसाणा जिल्ह्यातल्या आहेत. त्यांचं माहेरचं आडनाव पंड्या आहे. त्यांचे वडील अमेरिकेत गेले, तिथे स्थायिक झाले. सुनीता विल्यम्स यांची आई अमेरिकन आहे. पण त्यांनी धर्म बदलला असला तरी संस्कृती बदललेली नाही. संस्कृती ही अधिक महत्त्वाची आहे. विल्यम्स या अंतराळात जाताना भगवद्गीतेची प्रत, गणपतीची मूर्ती घेऊन गेल्या होत्या. मला या निमित्तानं असं सांगायचं आहे की असे मोठे प्रसंग जेव्हा घडतात तेव्हा आपल्या समाजाच्या, राष्ट्राच्या पुढील वाटचालीसाठी त्याचा काय उपयोग आपल्याला करून घेता येईल याचा विचार करायचा असतो. अंतराळ संशोधनामध्ये अमेरिकेनं फार मोठी प्रगती साधलेली आहे आणि त्यात भारतीय वंशाची <clears throat> एक स्त्री आपलं योगदान अर्पण करत आहे. आपण यात आनंद मानलाच पाहिजे, पण तिथेच थांबता कामा नये. अंतराळ संशोधनामध्ये राष्ट्र म्हणून आपलंही योगदान तेवढंच मोठं कसं आणि कधी होईल या दृष्टीनं आपण विचार केला पाहिजे. आपल्याला प्रेरणा मिळावी की आपण हे करू शकतो, यासाठी आपण पूर्वी या भौतिक ज्ञानाच्या प्रगतीमध्ये काही कामगिरी केली का याचा थोडा अभ्यास आपण केला पाहिजे. तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की एकेकाळी भौतिक प्रगतीमध्ये भारत हा सर्व जगामध्ये आघाडीवर होता. म्हणजे वैद्यकशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, भूमिती, सांख्यिकी, बीजगणित खाणशास्त्र अशा सर्व शास्त्रांमध्ये भारत आघाडीवर होता. दशमान पद्धत आणि शून्याचा शोध भारतानं लावलेला आहे. आज आपण जर एखाद्या दुर्धर रोगानं ग्रासलेलो असलो तर सुधारित वैद्यकीय उपचारांसाठी आपण अमेरिकेत जातो. तीच परिस्थिती पूर्वी भारताच्या विषयात घडत होती. जगातले अनेक लोक आपल्याला बरं वाटावं, आपला आजार कमी व्हावा म्हणून भारतात येत असत. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे हरून अल रशीद नावाचा जो राजा होऊन गेला, तो सर्व उपाय थकल्यानंतर भारतात आला आणि भारतातल्या वैद्यकशास्त्रानं त्याला बरं केलं. भारत हा जगातला एकमेव देश असा आहे की ज्याच्यावर अधिकात अधिक आक्रमणं झालेली आहेत. त्याचं कारण भारताची भौतिक प्रगती ही अतिशय वरच्या थरावरची होती. भारत हा एकमेव देश असा आहे की जो जगातल्या अनेक भागामध्ये आपली संस्कृती घेऊन पसरलेला आहे. एक चीन सोडला तर भारत हा भारता इतकी प्राचीन संस्कृती दुसऱ्या कोणाकडे नाही. आपली जीवशक्ती जी आहे, धारणा शक्ती जी आहे हिंदूंची, ती प्रबळ असल्यामुळे अनेक संकटांवर मात करून आज आपण जिवंत राहिलो आहोत. ज्याला व्यापारी साहस म्हणतात ते एकेकाळी आपल्यात होतं आणि तत्वविचाराचा प्रसार करण्यात आपण आघाडीवर होतो. नवीन वस्तू, नवीन विचार आत्मसात करणं, त्यांचा प्रसार करणं यात आपल्याला आळस नव्हता. आपण काहीही करायला तयार होतो. त्यामुळे जगातल्या अनेक भागात आपण गेलो आणि आपल्या विचारांचा प्रसार तिथे केला. शस्त्र हातात न घेता आपण प्रचार प्रचार आणि प्रसार आपल्या हिंदू संस्कृतीचा केलेला आहे. आज हे सगळं आठवून काय उपयोग? आपण आपण प्राचीन काळात आपण किती पुढे होतो हे सांगायचं झालं तर दोन आख्यायिकांचा आपण आधार घेतो. एक म्हणजे संत तुकाराम महाराज गरुडावर बसून सदेह वैकुंठाला गेले, किंवा प्रभू रामचंद्र पुष्पक विमानात बसून अयोध्येला श्रीलंकेतून गेले. असल्या आख्यायिकांचा आधार मी घेत नाही आहे. मी पाश्चात्य इतिहासकारांनी भारताच्या भौतिक प्रगतीविषयी प्राचीन काळातल्या काय लिहून ठेवलंय ते आजच्या पिढीला कळावं म्हणून मी एक सूचना, नम्र सूचना, छोटीशी सूचना करणार आहे.
असे जे ग्रंथ आहेत की भारताच्या प्राचीन भौतिक प्रगतीविषयी ज्याच्यात भरपूर माहिती आहे, हे सगळे ग्रंथ जरी आपण आता प्रसिद्ध केले तरी सर्वसामान्य जनता त्या ग्रंथांचं वाचन करेल ही शक्यता कमी आहे. कारण सध्या एकंदरच ग्रंथ वाचनाचं प्रमाण कमी कमी होत आहे. आपण त्याच्यावर व्यवहार्य तोडगा असा काढू शकतो की अशी जी पुस्तकं आहेत त्याच्यावर विद्वानांकडून परीक्षण लिहून घ्यायची, त्या ग्रंथात थोडक्यात काय आलंय त्याचं सार परीक्षणामध्ये आलं पाहिजे आणि अशा परीक्षणांचं एक पुस्तक आपण काढावं आणि ते अत्यंत स्वस्त किमतीत उपलब्ध करून द्यावं. त्यानिमित्तानं ज्ञानाचा प्रसार होईल आणि आपल्याला अभिमान वाटावा असा आपला भूतकाळ आहे याची जाणीव सर्वसामान्य माणसाला होईल आणि मग त्याला वैज्ञानिक प्रगतीमध्ये, अंतराळ संशोधनामध्ये आणि अनेक विषयांमध्ये आपणही काहीतरी करायला पाहिजे. आपण आपलं आ-, बौद्धिक आळस जो आहे तो आपण मागे टाकला पाहिजे याची जाणीव त्याला होईल. दुसरं मला म्हणायचंय म्हणजे नागपूरची दंगल या निमित्तानं आपण काय करू शकतो. आता अबू आझमी जे म्हणालेला आहे की औरंगजेब क्रूर नव्हता आणि औरंगजेब उत्तम शासक होता, या निमित्तानं आपल्या विद्वानांनी सुद्धा या वादात उतरलं पाहिजे. केवळ राज्यकर्त्यांनी आणि विरोधी पक्षांनी उतरून भागणार नाही. भारतीय विद्याभवनानं भारताच्या प्राचीन इतिहासाविषयी अनेक ग्रंथ संशोधन करून प्रसिद्ध केलेले आहेत. त्यात मुघल एम्परर, मुघल एम्पायर नावाचा एक खंड आहे, त्याच्यामध्ये औरंगजेबाविषयी देखील माहिती आहे. औरंगजेबाने आपला मुलगा आझम याला लिहिलेल्या पत्रात असं म्हटलंय की मी आता काय केलं बादशाह म्हणून याची जेव्हा आठवण काढतो तेव्हा माझ्या वाट्याला केवळ दुःख येतं. राजा म्हणून मी काहीही केलेलं नाही, जनतेची सेवा माझ्या हातून घडली नाही आणि शेतकऱ्यांसाठी तर मी काहीच केलेलं नाही. तर अशा माहितीचा प्रसार सर्वसामान्य माणसामध्ये व्हायला पाहिजे. आता दुसरा भाग काय आहे की नागपूरची दंगल, औरंगजेबाची कबर ठेवायची की नाही खुलताबादला, याच्यावरून जो वाद पेटला त्यामुळे नागपूरमध्ये काही समाजकंटकांनी संघाचं कार्यालय जिथे आहे त्या महाल विभागात दंगल घडवून आणली. मोठी दंगल आणि पूर्वनियोजित होती, यात काही शंका नाही. तर त्या दंगलीनिमित्तानं अनेकांना अटक केली आहे. आता या अटक केलेल्या लोकांना न्यायालयात उभं केलं जाईल आणि त्यांच्यावरचा अभियोग चालेल.
त्यांच्यावरचे पुरावे, त्यांच्यावरचे आरोप पुराव्यानिशी सिद्ध व्हावं म्हणून आपण जे वकील वकिलांचा ताफा आपण नेमणार आहोत ते योग्य ते प्रश्न विचारतीलच आणि सत्य बाहेर येईल. मला सूचना अशी करायची आहे की प्रश्न दोन प्रकारचे असावेत. एक म्हणजे प्रचलित परिस्थिती, कायदा आणि सुव्यवस्था या निमित्तानं विचारायचे प्रश्न, गुन्ह्याची उकल व्हावी आणि सत्य काय आहे ते न्यायमूर्तींना कळावं म्हणून विचारावायचे प्रश्न, हा एक भाग झाला. दुसरा भाग असा आहे की समाज स्थितीचं ज्ञान त्या प्रश्नोत्तरातून व्हावं अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न विचारले गेले पाहिजेत. म्हणजे आपण या मुस्लिम तरुणांना किंवा जे तरुण आपण पकडलेले आहेत त्यांना जेव्हा आपण उलट तपासणी त्यांची करू तेव्हा औरंगजेबाविषयी त्यांना प्रेम का वाटतं? औरंगजेबाची कड घेऊन ज्याचा आत्ता काही संबंध नाही, ज्यांच्याबरोबर त्यांना राहायचं आहे त्या लोकांचं वैर ते का पत्करतायत? आणि ते वैर म्हणजे औरंगजेबाविषयी ज्यांच्या मनात विरोधाची भावना आहे त्यांना नष्ट करण्याची इच्छा त्यांच्या मनात का निर्माण होते? तर ह्या सामाजिक प्रभावाचा प्रश्न आहे, हा मानसिकतेचा प्रश्न आहे. तर वकील जे आपण नेमू त्यांना ही दृष्टी आपण दिली पाहिजे की तुम्ही या दृष्टीनं प्रश्न विचारा की समाजशास्त्रज्ञांना सुद्धा, इतिहासाच्या अभ्यासकांना सुद्धा या नागपूरच्या दंगलीचा काही ना काहीतरी फायदा झाला पाहिजे. कारण इतकी वर्ष उलटली तरी अजूनही जर एक मोठा जनसमुदाय भारतामध्ये औरंगजेबाविषयी अभिमान बाळगणारा आणि त्या अभिमानापोटी दंगल करू इच्छिणारा आणि त्या दंगलीतून भारताचं अनहित साधू इच्छिणारा असा असेल तर एकंदर राष्ट्रबांधणीच्या दृष्टीनं, राष्ट्रीय प्रगतीच्या दृष्टीनं ती गोष्ट चांगली नाही. हा हे भान लक्षात ठेवून आपण नागपूर दंगलीकडे बघितलं पाहिजे असं मला वाटतं. जी घटना घडेल त्याचा उपयोग केवळ मनोरंजनासाठी किंवा आरोप प्रत्या प्रत्यारोपासाठी किंवा सवंग राजकारणासाठी न करता समाज परिस्थितीचा अभ्यास आणि राष्ट्र प्रगतीच्या दृष्टीनं त्याच्यातून काय शिकता येईल हा दृष्टिकोन असं ठेवून आपण वाटचाल केली पाहिजे असं मला वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.